मिरजेत ईदगाह येथे शशिकांत प्लॉट या ठिकाणी राहणारे रहिवासी यांनी मोबाईलचे टॉवर बसवण्यास विरोध करण्यात आला होता. वस्तीच्या मधोमध टॉवर होत असल्याने या टॉवर बसवण्यास नागरिकांचा विरोध असल्याचं नागरिकांनी सांगितलं होतं आणि चालू असलेले टॉवरचं काम नागरिकांनी बंद पाडलं होतं. त्यामुळे टॉवरमुळे उत्सर्जित होणाऱ्या किरणांमुळे आसपासच्या रहिवासी लोकांना, आजारी रुग्णांना, लहान मुलांना, गरोदर स्त्रियांना त्यांचे दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. भविष्यकाळात विपरीत दुष्परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी या टॉवरमुळे लहान मुलांना, वयस्कर व्यक्तींना याचा का जर काही परिणाम झाले तर त्याचे जबाबदार कोण? जर टॉवर बसवण्यात आले तर मोठे आंदोलन करू असा इशारा या रहिवाशांनी दिला होता. असे सर्व झालेले असताना आज परत काम सुरू होते आणि या ठिकाणी माजी नगरसेवक समीर मालगावे आणि महेशकुमार कांबळे आणि भागातल्या रहिवाशांनी परत काम बंद पाडले. जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष यांनी आयुक्तांना संपर्क साधून हे होत असलेलं काम भागातल्या नागरिकांसाठी धोकादायक आहे आणि हे त्वरित बंद करण्यात यावे, अन्यथा नागरिक मोठ्या संख्येनं आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे आयुक्तांनी होत असलेल्या टॉवर उभारणीला स्थगिती दिली आहे. नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे आणि भागातले सर्व नागरिक सुमित कदम यांचे आभार मानत आहेत. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
रोड गणपती मंदिर शेजारी भर रहिवासी वस्तीत कमर्शियल टॉवर बसवण्याचं काम होते, जे अनधिकृत असून अधिकृत भासवण्यात येऊन इथल्या लोकांना दमदाटी करून अ, टॉवर बसवण्यात येत होते. परंतु आम्ही मान्य जनसुराज्य पक्षाचे अ, प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांच्याशी संपर्क साधून इथं अनधिकृत बांधकाम चाललेल्या टॉवरला आम्ही आज सर्व नागरिकांनी मिळून हडको कॉलनी, डोळी प्लॉट, भारतनगर आणि धुळेश्वर कॉलनी या सगळ्या इथल्या कॉलनीतल्या लोकांनी मिळून हे टावरचं काम आम्ही बंद पाडलेलं आहे.
हडको कॉलनीतील गणपती शेजारी टावरचं काम चालू होतं. आम्ही तीन महिने झाले त्याच्याशी हे करत होतो, झटत होतो सर्व नागरिक.
झटत होतो.
पण आम्हाला सहकार्य समीर मालगावे, कांबळे दादा व सुमित दादांचं मार्गदर्शन लाभलं व त्यांनी आमचं पूर्ण सहकार्य केल्याबद्दल पूर्ण हाडको धन पूर्ण हडको बारको बायकांच्या लेडीजच्याकडून आम्ही त्यांचा आदर आदरणीय आहोतच.
धन्यवाद.
त्यांचं मार्गदर्शन आमच्या पाठीशी राहू दे कायम. आम्ही त्यांच्या पूर्ण पाठिंबा आहे आमचा पूर्व महिलांचा.
आम्हाला त्यांनी सहकार्य करू दे, त्यांना आम्ही सहकार्य करत राहतो.
हडको कॉलनी भारतनगर गणपती मंदिराजवळ जे बेकायदेशीररित्या टावरचं काम सुरू होता, त्या कामाचं बंद करण्याची जबाबदारी इथल्या नागरिकांनी घेतली होती. तीन चार महिन्यापासून सुरूच होतं हे, पण जे काम करणारे इंजिनियर किंवा हे जागा मालक होते, प्लॉट मालक, ते का ऐकायला तयार नव्हते. त्यांनी जबरदस्ती आज या ठिकाणी पुन्हा हा टॉवर उभारणी उभारी उभा करण्यासाठी प्रयत्न केला. त्याच्या विरोधात आम्ही ह्या इथील इथले सगळे नागरिकांनी उठाव करून खास या भागात राहणारे आमचे महिला जे आहे, भाऊ बहिणी आहेत, माता भगिनी आहेत, त्यांनी जे उठाव करून आज या ठिकाणी जो विरोध केला त्या विरोधाला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. याच्या पुढेही जर असं काही बेकायदेशीर काम होत असेल तर इथले सगळे नागरिक व आमचे माता भगिनी बहिणी जे आहे हे याच्या बेकायदेशीर कामाला आम्हाला साथ देतील. आणि या ठिकाणी आज आमचे जे कांबळे साहेब आहेत खास करून आणि समीर मालगावे आणि सुमित कदम या लोकांनी जे सहकार्य केल्यात या टॉवरला बंद करण्यासाठी, त्यांचा मी आपल्या इथल्या भागाच्या सगळ्या नागरिकांतर्फे आभार मानतो. आणि त्यांचा मी इथं सगळ्यांना सांगतो की एकदा समित कदमना इथं बोलून त्यांचा सत्कार करूया.
आज भारतनगरच्या गणेश मंदिराजवळ अनधिकृत टॉवरचं काम सुरू होतं आणि हे काम गेले तीन चार महिने सुरू आहे. या तीन चार महिन्यामध्ये इथं राहणारे सर्व जाती धर्मातील स्थानिक लोक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, हे कायम तणावामध्ये आहेत की इथं मोबाईल टॉवर झाल्यानंतर त्याच्यामुळं सर्वांचं आरोग्य बिघडणार, सर्वांची तब्येत बिघडणार, ह्याला कोणी वाली आहे की नाही अशा पद्धतीनं सगळ्यांची मानसिकता झाली होती. पण आज या भागाचे माजी नगरसेवक आदरणीय समीरभाई मालगावे यांच्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेतला आणि ह्या तीन चार महिन्यातल्या गंभीर प्रश्नाला वाचा फोडली. त्या जागा मालकांनी इथं राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याचा, लहान लेकरांच्या आरोग्याचा विचार न करता स्वतःचं घर भरण्यासाठी, चार पैसे मिळवण्यासाठी अशा चुकीच्या पद्धतीने टावर उभारणी करण्यासाठी परवानगी देणं हे निषेधार्ह आहे. त्यामुळं समीरभाई मालगावे यांनी याचा पुढाकार घेतला. सर्व इथल्या ज्येष्ठ बांधव असतील, तरुण असतील, आपल्या माता भगिनी असतील, ह्यांना सोबत घेऊन आज त्यांनी हे काम बंद पाडलं. आणि हे काम बंद पाडण्यासाठी प्रामुख्यानं अधिकृत जो आदेश निघाला ते आदरणीय जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि या महाराष्ट्राचं उगवतं नेतृत्व समितदादा कदम, ज्यांचं मिरजेच्या बाबतीत एक चांगलं व्हिजन आहे, मिरजेला स्मार्ट सिटी बनवण्याचा ज्यांचा प्रयत्न सुरू आहे, त्यांना ही गोष्ट समीरभाईंनी कानावर घातली.
त्यावेळेला आदरणीय समितदादा कदम यांनी तात्काळ माननीय आयुक्तांना फोन करून सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत ह्या लोकवस्तीमध्ये जे टॉवर उभारलं जात आहे हे तात्काळ थांबवा, अन्यथा जनतेच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्या अनुसरून महापालिकेनं आज तात्काळ त्या टॉवर उभारणीला स्थगिती दिलेली आहे. मी इथल्या नागरिकांचं कौतुक करतो की कोणत्याही होणाऱ्या चुकीच्या कामाला एवढं संघटित होऊन तुम्ही विरोध करता हे अभिमानास्पद आहे. त्यामुळं इथल्या भविष्य काळात सुद्धा आदरणीय समीर मालगावे हे सातत्यानं आपल्या पाठीशी राहतील. समितदादा कदम साहेब हे सुद्धा मोठ्या ताकदीनं आपल्या पाठीशी आहेत. म्हणून आपण सर्व नागरिकांनी सुद्धा इथल्या वेगवेगळ्या प्रश्नांचे किंवा वेगवेगळे प्रलंबित प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, हे समीरभाई मालगावे यांच्या माध्यमातून भविष्यकाळात सोडवून घ्या अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि असंच संघटितपणे सर्वांनी एकत्र राहावा आणि होणाऱ्या अन्यायाला एकत्रितपणे तोंड द्या अशा पद्धतीची मी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय समितदादा कदम यांचे मी आभार.